जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी भेट देत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका मृत विद्यार्थिनीच्या पालकांसह आदिवासी बांधवांनी घेतली होती. दरम्यान घटनेचं गांभीर्य लक्षात घेत प्रकल्प अधिकारी चेतन महाले यांनी तात्काळ वॉर्डनच्या निलंबनाचा आदेश काढले. मिळालेल्या माहितीनुसार निशा राय वळवी, वयवर्ष 18.5 वर्ष, राहणार अस्तंबा, पोस्ट तलाई, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार ही शांताई एज्युकेशन नर्सिंग कॉलेजमध्ये प्रथम वर्षात शिकत आहे. पिंपळनेर येथील यशोदा नगरातील एका हॉस्टेलमध्ये ती राहत होती. मात्र काल मध्यरात्री 2:45 वाजेच्या सुमारास एका विद्यार्थिनीला जाग आल्यानंतर ती शौचालयाकडे गेली असता तिला तो धक्कादायक प्रकार दिसला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर काल सकाळीच मुलीचे पालक सिव्हिलमध्ये दाखल झाले होते. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी भेट देत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा त्यांनी पवित्रा घेतला. यावेळी आदिवासी समाज बांधवांनी सिव्हिल हॉस्पिटल बाहेर मोठी गर्दी केली होती. या प्रकरणी प्रकल्प अधिकारी चेतन महाले यांनी हॉस्टेलच्या वॉर्डन विमल जाधव यांना तडकाफडकी निलंबित केले. दरम्यान या प्रकरणी वॉर्डन विमल जाधव यांच्या खबरीवरून पिंपळनेर पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे. गृहपाल जाधव यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलीस व अँब्युलन्सच्या मदतीनं निशाला खाली उतरून पहाटे 4:20 ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महाजन यांनी तिला मृत घोषित केले. या घटनेची पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान नातेवाईकांनी आणि आदिवासी संघटनेनं वसतिगृह प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत सखोल चौकशीची मागणी केली आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कारवाई होईपर्यंत मृतदेह स्वीकारणार नाही असा इशारा दिला होता, पण त्यांची समजूत काढण्यात आली व शवविच्छेदन करण्यात आले. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे करत आहेत. पिंपळनेर येथील यशोदा नगरातील एका हॉस्टेलमध्ये ती राहत होती. मात्र काल मध्यरात्री 2:45 वाजेच्या सुमारास एका विद्यार्थिनीला जाग आल्यानंतर ती शौचालयाकडे गेली असता तिला निशा वळवी ही शौचालयात खिडकीला गळफास घेतलेल्या स्थितीत आढळून आली. तिने याबाबत हॉस्टेलमधील मुलींना सांगितल्यानंतर मुली घाबरल्या. त्यांनी तातडीनं हॉस्टेलमधील वॉर्डन व कर्मचाऱ्यांना सदर माहिती दिली. त्यानंतर पोलिसांना कळवण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. त्यानंतर निशाला खाली उतरवून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तिला डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले.